सर्वांना माझा नमस्कार. मी Sonam Satpute. हॅलो गाईज, आज मी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला होता. खूप छान पद्धतीने असं घर आवरले होते. स्वतःच स्वतःचा पण मेकअप छान असं पद्धतीने आवरला होता आणि खूप छान पद्धतीने असं मी हे केले होते, ताट सजवले होते. आमची ओवी पण खूप छान अशी नवीन ड्रेस घालून तयार होती. मम्मीने आवरलं म्हणलं लेकीला आवरायचंच असतं, म्हणून लोक लेकीची लुडबुड. असा सगळ्यांना मी बेत केला कॉफीचा आज हळदी कुंकाच्या निमित्ताने. सगळ्यांना हळदी कुंकू देते. त्यात पण आमची थट्टा मस्करी चालली होती आणि मी खूप छान असे लोक हळदी कुंकाला आले की पानं वाटतात, पण प्लीज पानं कोणी वाटू नका. पानं हे ना खाल्ल्या जात नाही, वेस्ट वेस्ट होतात. म्हणून तुम्ही पाण्याचा हा माझा फॉलो स्टिक करा. मी ह्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईन. परत ह्याचा एक व्हिडिओ करून तुम्हाला सेपरेट पानांचा विडा बनवायचा, जो माहूरगडला तांबूल या नावाने प्रसिद्ध आहे, तो खूप छान लागतो. तुम्ही पण हा ही स्टिक फॉलो करा. पानाचे कोणी खात नाही, मग वेस्ट जाण्यापेक्षा खाल्लेली बरी ना. कोणाला आवडत नाही म्हणून ते फेकून देतात. असा हा खाल्ला जातो, खूप छान लागतो. तुम्ही पण करून खाऊन बघा आणि मला सा कमेंट्स करून सांगा. मी दरवर्षी हे वाटत असते. मला एक आमचे मी जिथे राहत होते जुन्या घरी, त्यांनी मला सांगितलं होतं पानाशी वेजल. मी त्या वर्षापासून ते ट्रिक त्यांची फॉलो करते. ही माझी भाची आली होती, पू त्यांचं नाव पूजा आहे. त्या खूप कॉमेडी होत्या, त्यांनी पण खूप म धमाल केली, माझ्याबरोबर मस्ती केली. आमचे असे फोटो झाले. त्यांची ही पोरगी जिच्याबरोबर मी फोटो काढला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर नक्की करा. चॅनलला नवीन आहात तर सबस्क्रायबर नक्की करा.
उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, दिल की पतंग देखो उड़ी उड़ी जाए. उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, दिल की पतंग देखो उड़ी उड़ी जाए.
इथं पण मी हळदी कुंकू माझ्या जुन्या घरी माझी मैत्रीण होती, तिथे मी अशा पद्धतीने हळदी कुंकू इथे पण साजरी केलं. खूप छान म मज्जा केली, मस्ती घातली. इथं जुन्या बायका होत्या आधीच्या, माझ्या मैत्रिणी मैत्रिणी, त्यांना असे वाण दिलं. ते पण त्याच्या आधीच केलं होतं, पण व्हिडिओमध्ये टाकलं नाही. म्हटलं दोन्ही संघच माझ्या पण हळदी कुंकाच्या वेळेस हे पण व्हिडिओ त्यात ॲड करावा असं वाटलं, म्हणून हा पण हा व्हिडिओ मी इथं ॲड केलेला आहे. असा आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम खूप थट्टाने मस्ती घालून साजरी झाला. तिने मला बोलवलं होतं तिच्या घरी हळदी कुंकाला, म्हणलं मी पण तिथे येऊन वाण वाटते, म्हणून मी तिथे येऊन वाण वाटले सगळ्यांना. आमची खूप मस्ती चालली होती. त्या माझ्या मो माझ्यापेक्षा मोठ्या आहेत, मी पण त्यांच्या पाया नाही पडले, ते मला ओरडत होत्या म्हणून मी त्यांच्या पाया पडले. तर त्या म्हणाल्या, पाय नको धरू, पाया पड. अशी आमची थट्टा झाली आणि फोटोशूट केले.
ए लपेट. तेरी पतंग.